कार्यक्रम नियोजन चालू केले आणि या वंचित बहुजनचा प्रचार चालू केला. असे अनेक कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी, परंतु ताई आपण इथं येत असताना आम्ही तुम्हाला विनंती केली, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, सगळ्या जागच्या जागेवर आहेत, परंतु ते परिसर हात मिळवल्याशिवाय आमचं जनता ही मतदार जागे होणार नाही. तिथं सगळे बनसोडे असू नाहीतर अनिल जाधव असू. बाळासाहेब आंबेडकरांनी ताई आले म्हणजे एक त्यांना ऊर्जा निर्माण होते, एक ताकद निर्माण होते. आता आमच्या महासचिवांनी सांगितलं कालच्या निकालाच्या संदर्भात, खरं तर माझ्यासारखा वडार समाजाचा कार्यकर्ता या पक्षामध्ये काम करत असताना कुठल्याही सत्तेचा विचार न करता आणि कुठल्याही वेगळ्या पद्धतीचा विचार न करता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मान करून आम्ही या पक्षामध्ये आहे. आणि आज महाराष्ट्राला दाखवून दिलं, ते वडार समाजाच्या पोराची हत्या होते, त्यांना पोलीस डांबून मारतात, परंतु पोलिसांच्या विरोधात पोलिसांच्या विरोधात जाऊन पोलिसांना आतमी टाकण्याची ज्याची धमक असत ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांमध्ये हे पोलिसांचं काम आहे. अरे साध्या साध्या गुंडांना सुद्धा अटक करता येत नाही आपल्याला, साध्या साध्या नेत्यांना सुद्धा अटक करता येत नाही आपल्याला, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करता येत नाही. परंतु या प्रस्थापितच्या प्रस्थापित जे आपल्या विरोधात काम करतं, हे सरकार काम विरोधात काम करतं, हे गृहनिर्माण काम करतं. आणि अजून एकदा दाखवून दिलं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी, इथं बापापेक्षा कोणी मोठं नाही, तर संविधानापेक्षा मोठं कोणी, कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. आणि म्हणून आज वेळ आली, आज पुन्हा वेळ बघा, आपण काय काळामध्ये आता डाकूंना घ्यायचो, जे धोरणं घाबरायचो, आतंकवादींना घाबरायचो आणि स्थानिक गुंडागिरीतल्या किंवा जिल्ह्या तालुक्याच्या गुंडांना घाबरायचो. पण आज आपल्यावरती ही वेळ आली की आता आपल्याला पोलिसांना घाबरावं लागतं, पोलिसांना. परंतु त्यांच्या खेळी उलट पालट करण्यामध्ये ज्या या देशात नाव आहे, जगात नाव आहे, ज्यांनी संविधान निर्माण केला, त्या संविधान निर्माणकर्त्याच्या नातून दाखवून दिलं कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. पंतप्रधान असो, पोलीस असो, वकील असो किंवा अनेक कुठला नेता असो, म्हणून कायदा हा समान आणि न्याय प्रत्येकाला मिळत हे बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षात आल्यानंतर कळतं आणि बाळासाहेबांचा विचार ज्यांनी घेतला त्यांना कळतं.
ते करायचं.
त्यामुळे मला इथल्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, इथल्या महिला वर्गाला सांगायचंय, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये इथं शेतीचा भटजीचा कार्यक्रम चालतो, कार्यक्रम चालतो, इथं सत्ताधाऱ्यांचं काम चालतो, परंतु आपल्या तुमच्या आमच्या प्रश्न कोणी मांडत नसतं.
लिंक करायचं.
तुमचा आमचा प्रश्न आज विधान परिषद विधानसभेमध्ये कोणी मांडत नाही. कोण मांडत असेल आपण सत्तेत नसताना बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते सुद्धा बाळासाहेब आंबेडकर मांडत असतात आपले विषय. आणि म्हणून आज या पिंपरी शहरामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, अनेक आपली त्याची भेट झाली, काही लोकांनी आपल्यावरती आरोप केला, काही लोकांनी आपल्यावरती शिंदे करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता आपण कुठल्याही त्यांच्या ट्रोलला कुठल्या त्यांच्या वेगळ्या पैशाचं बळी न पडता आपण चांगल्या पद्धतीने सरळ पद्धतीने काम करत राहिलो आणि म्हणून आपण अजून ठाम पद्धतीने ही झेंडा झेंडा घेऊन आपण थांबलेलो आहे. म्हणून आपलं कुणी कुणी काय करू शकत नाही.
ते जोड ते लिंक द्यायची.
आणि म्हणून आज या पिंपरी शहरामध्ये एक अजून एकदा दाखवून दिलं, तिथला जिल्हा अध्यक्ष असला तरी किंवा शहर अध्यक्ष असला तर किंवा महासचिव असला तर त्यांच्या वतीने शहर चालत, परंतु कार्यकर्ते एवढं हुशार आहे की बाळासाहेबांचा ज्या आदेश आला तिथं सगळेजण तुटून पडतात आणि बाळासाहेबांचा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने येतात आणि तिथं पार पडतात. ही बाळासाहेब साहेबांचा विचार आहे. म्हणून मी म्हणतो आजच्या दिवशी सुरू झालं, आजपासून सुरुवात झाली. आदरणीय ताई, उद्या एकादशी आहे. मी नेहमी तुम्हाला रुक्मिणीचं एक हे दिलेलं आहे, माझ्या मुखात नेहमी असतं. आज रुक्मिणी या पिंपरी शहरामध्ये परत त्यांचं आज आगमन झालेलं आहे. या रुक्मिणीची आज आपल्या या पावन भूमीवरती, या संतांच्या भूमीवरती येऊन ताई आपल्या आपल्या पण झाले. शाहू फुले आंबेडकरांचा हा वारसा इथं असलेला आहे, ते जपणार आहेत सगळे मंडळी. परंतु इथं एक वेगळ्या पद्धतीचं कार्य चालतं. इथं सत्ताधाऱ्यांच्या शवाखाली राहून गोरगरिबांच्या मुलांचे पाय ठेवून एक वेगळ्या पद्धतीचा निर्णय घेतला जातो. महानगरपालिकेत भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा विषय चालला चाललेला आहे, झोपडपट्टी पुनर्वसनाचा विषय चाललेला आहे, अनेक तिथे विषय होतात या या पिंपरी शहरामध्ये. परंतु वाचा फोडणारा कुठला विरोधी पक्ष राहिला नेता राहिला नाही किंवा विरोधी पक्ष राहिला नाही. विरोधी पक्ष राहिला तर फक्त वंचित बहुजन आघाडी राहिलेला आहे. म्हणून मी आता या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या शहरात सगळ्या महिला आघाडी असतील किंवा आपले फादर बडीचे असतील किंवा युवक आघाडी असतील किंवा सगळे आपले घटकातले असतील, मी आज आपल्याला सांगू इच्छितो, तुम्ही एक एक व्यक्ती एक ताकदवान शक्तिमान त्या लक्षात घ्या. आज रस्त्यावरती उतरणारी मंडळी आपण आहेत, हे एसीमध्ये राहणारी मंडळी आहेत, रस्त्यावर उतरणारे आपण माणसं आहेत, म्हणून कुणाला घाबरत नाही आणि आपण इथून पुढे घाबरायचं. या पिंपरी चिंचवड शहरातून हे फक्त राजकारणासाठी आपली पोळी भाजण्यासाठी फक्त रस्त्यावर गेला की घरी चालले. वंचित बहुजन आघाडी असं काम करणारा वंचित बहुजन आघाडी न्याय द्यायचं काम करतं, ही आपल्या पक्षाची भूमिका.
नाही ना, ते लिंक टाकून.
ताई अनेक लोकांनी आम्हाला म्हणले, ताई आल्यानंतर काय करणार, ताई आल्यानंतर काय बोलणार आहे. परंतु महाराष्ट्रावर आपण काम करत असताना या चांद्यापासून तर बांद्यापर्यंत, खेड्यापासून तर वाड्या वस्तीपर्यंत आपण ताई आपण जातात. हे महाराष्ट्र बघतोय, प्रत्येक आता पोर मुलाच्या हातात फेसबुक आहे, प्रत्येक मुलाकडे आता एक वेगवेगळ्या प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून आपलं बघत असतात. परंतु आम्हाला विचारलं जातं, ताई अकोल्यामध्ये दिसतात, औरंगाबादमध्ये दिसतात, मुंबईत दिसतात, नाशिकमध्ये दिसतात, प्रत्येक जिल्ह्यात दिसतात, पिंपरी चिंचवडमध्ये काय येत नाही? पिंपरी चिंचवड शहराचा काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला त्यांना सांगता सांगता नाकी नळ आलं ताई की आम्ही काय सांगायचं. आता तुमची काय गणित कळालं नेमकं तुम्ही का आमच्यावरती नाराज आहात आणि आम्ही तुम्हाला काय विचारायला जायचं म्हणून आम्ही तुम्ही तुम्हाला आम्हाला उत्तर द्यावं लागतं. परंतु हा विषय माझा नाही किंवा सर्वजित बनसोड सरांचा नाही किंवा कार्यकर्त्यांचा नाही, हा विषय इथल्या मतदारांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विषय आहे. हा मांडणी करतो तुमच्या समोर. आणि म्हणून कार्यकर्ते तयार आहेत, सैनिक तयार आहेत, सैनिक रस्त्यावरती हातात ढाल घेऊन तलवार घेऊन उभे आहेत, परंतु आपल्या आदेशाचं वाट बघतात आणि आपण आदेश न दिल्यामुळं ते आम्हाला कार्यक्रम आमचं काय करतात, आमच्यावरती निगेटिव्ह काहीतरी बोलत असतात. हे दोघं आले ते काहीच करत नाही. आता यांना एक पहिले जाहीर पद्धतीने सांगा, आपला आदेश आल्याशिवाय आम्ही काय करू शकतो का ताई? आपला आदेश आल्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही. हे पहिले यांना यांच्या कान यांचं पहिलं मोकळं करायचं माहिती. एक तर आपल्याला काय भूमिका मांडायचं म्हणलं तर आम्ही काय भूमिका मांडलं, पहिले तुम्ही विचारताय वरती आदेश आला का म्हणून, तर आम्ही येतो. आणि इकडे वरती गेलो ते म्हणतात खाली कार्यकर्त्यांना विचारलं ताई मरण आमच्या लोकांचं झालं. म्हणजे सर्वही बंधून आम्ही करायचं नाही. आता कार्यकर्ते बोलत जमा करता करता नाकी वेळ सर्व सांगतो. मला अण्णा काय सांगायचं तुम्ही जिथं जिथं जातो ते म्हणते तुमचं काय येतं, तुम्ही काय करता, तुमचा विषय काय, तुम्हाला परत आता भंडारा यवतमाळ भेटलं, तुम्ही तिकडे जावा पिंपरी जाऊन नका थांबू. तर ही भूमिका अशी झालेली आहे. काही गोष्टी गमतीची आहेत, परंतु कार्यकर्त्याच्या मनात मी विषय व्यक्त करतो ताई. कार्यकर्ते म्हणतात महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रत्येक ठिकाणी आरक्षण जागा आहे, त्या आरक्षण जागेसाठी तर आपण लढू. ज्या ज्या ठिकाणी जे ताकदीचे आपले उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आपण निवडून कसं आणण्याचा प्रयत्न करू. या विधानसभेमध्ये काम करत असताना काही कार्यकर्त्यांची त्यांनी नाराजी व्यक्त केली की आम्हाला नाही बोललो, आम्हाला सांगितलं नाही, शहराध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, महासचिवाच्या जीवावर आम्ही काय काय करायचं. परंतु वेळोवेळी संजीवन कांबळेंनी एक चांगल्या पद्धतीने त्यांचा कारभार हातात घेतला, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं, पण त्यांनी चांगल्या पद्धतीने हा विषय पार पाडला आणि शहरामध्ये दाखवून दिलं शहराची शहराची गरज नाही, इथं बाळासाहेब कार्यकर्त्यांची गरज आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शहराध्यक्ष सोडा, राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे अनिल जाधव का आमच्या तुमच्यावर राहता का? नाही जात. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आला, त्यांचा एखादा पत्र आलं, ताईंचं काय सांगणं आलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने पळता, काम करता, कार्य करता. आणि म्हणून आम्ही गेल्या दहा पंधरा दिवसापासून ताईच्या पाठीशी पाठीमागे, ताई आम्हाला वेळ द्या, तर एकदा तुम्ही सुरू केलं का की निवडणूक दोन महिन्यावरती राहिलेले, या निवडणुकीत जात असताना आम्ही काय करायचं, कसं करायचं, काय नियोजन आहे, कशी बांधणी, काय आम्हाला तुम्ही आदेश देणार आहे हे आपल्याला इथं सांगेल, आज आपल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे. कारण की विरोधकांनी विरोधक सुद्धा वेगळ्या पक्षाचे लोक आम्हाला विचारतात, आम्हाला म्हणतात अरे सगळे पक्ष इथं ऍक्टिव्ह आहात, सगळे पक्ष वेगवेगळे काहीतरी नियोजन करतात, पण तुमचं आम्हाला गणितच कळायला तयार नाही, तुम्ही काय करता? एकतर काहीतरी निर्णय घ्या, काहीतरी निर्णय घ्या. आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही अनेक कार्यकर्ते आता ते कुठल्याही पदाच्या आशेवरती बसलेले नाहीत की आम्हाला पद मिळावं म्हणून आम्ही काम करतो, परंतु आपल्या आदेशाचं वाट बघतात या पिंपरी चिंचवडमध्ये या भ्रष्टाचारांच्या मनात यांना काढायचं आणि आपला झेंडा वंचितचा तिथं लावायचं या महानगरपालिकेत, असं सगळं कार्यकर्त्यांचं मत आहे. आता तुमच्या आमच्या गटबाजी तर ताई तर अजिबात नाही. गटबाजी ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये असेल किंवा पुण्यामध्ये असेल, पुण्यामध्ये सुद्धा अरविंद तायडेसारखं काम चांगलं करतो. रोजच्या टीव्ही चॅनलला आज त्यांना त्यांनाही म्हणलो होतो तुम्ही म्हणजे दोन गोष्टीचा मांडा की पुण्यामध्ये काम कशा पद्धतीने चाललं आपलं, कसं करता, आज आपण मीडिया कसं हँडल करता, आज कार्यकर्त्यांपर्यंत काय करता, जनता दरबार तुम्ही हँडल करता, याचा अर्थ काय की तुम्ही कार्यकर्त्यांना तुम्ही काय उपदेश देता आणि मतदारापर्यंत पोहोचवण्याची तुमच्याकडे काय हे आहे ते इथं सांगा. परंतु वेळ खूप झाला होता, त्यामुळे तुम्हाला बोलायला संधी मिळेल नाही, कारण की तुम्ही खूप बोलता हे आम्हाला माहिती आहे, रोज बघतो आम्ही तुम्हाला, थोडं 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 थोडंसं इथं थोडंसं आम्ही करू तुम्हाला. आणि म्हणून या पिंपरी चिंचवड जन्मभूमी आणि आमची कर्मभूमी. अनेक लोकांनी आम्हाला म्हटलं आमदारकीला अनिल जाधव इथं नाही, स्वतःचा किल्ला सोडला आणि चालला तिकडं त्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, परंतु कुठलाही जिल्हा आम्हाला दिला आदेश आला तर आम्ही ते चांगल्या पद्धतीने आम्ही ते पार पडतो आणि आमचं नियोजन चांगलं करतो. पण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मतदार हे तयार आहेत, आपल्या बंधू भगिनी सगळ्या पक्षातले जे कार्यकर्ते करतात मतदार आहेत, आज या पक्षासाठी म्हणजे अहोरात्र काम करण्यासाठी ते इच्छा व्यक्त करतात, परंतु आम्हाला त्यांना सांगता येत नाही. आम्ही फक्त म्हणतो की बाबा थोडे दिवस थांबा, सगळे निर्णय होईल, परंतु आता कुणी पदाचा पदाचा आशा घेऊ नका, कारण की आपण आता जर शहराध्यक्ष जर केला की लगेच वेगळ्या पद्धतीचा समोरचा रिपेक्ट हे भेटतं आपला, अनेक इकडचे नाराज गटबाजी तयार होती. त्यामुळे आपण आता कार्यकारिणीचा विषय घेता पिंपरी चिंचवड शहरामध्ये कशा पद्धतीने कार्य करतात, पिंपरी चिंचवडचा भ्रष्टाचाराचा विषय तुम्हाला सर्व सर्वांना सांगितलं असेल तर काय काय घटना घडतात, काय काय नियोजन आहे.
म्हणून हे जेवढे कार्यक्रम आज पिंपरी चिंचवड शहरामधून ही सगळी जे मंडळी जे आहेत हे ताई एकांना सुद्धा कुठे कुणाला दहा रुपये पाच रुपये विकत आणले नाही. हे स्वतःच्या खर्चाने इथं आपल्या आंबेडकर चळवळीसाठी आणि आपल्या ताकदीने इथं उभं राहणार आहेत. आणि हे जी टीव्ही चॅनलवाल्यांना मी सांगू इच्छितो, आपण इथं आलात एवढं एकदा थोडंसं दाखवा, एक एक महिला दाखवा आणि आमचा माणूस आणि तरुण वर्ग दाखवा. हे विकत आणलेलं नाही, हे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते बाळासाहेबांना मानव हे हे म्हणून जे तुम्ही आता जे वेगवेगळ्या पक्षाचे जे चालले ना आता इकडून आणून तिकडून आणून उभं करा, तू काय काय देऊन आणत्यात तो भागी वेगळा संध्याकाळी कुठं असतात ते आम्हाला घेणं देणं नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकर प्रेम करणारे व्यक्ती जे आहेत ते स्वतःच्या खर्चाने आणि आज या ठिकाणी ताकदीने पाऊस न बघता या ठिकाणी ताई येणार म्हणून ताईच्या स्वागतासाठी थांबले, ताईला ऐकण्यासाठी त्यांचं कान हे झालेले आहे की कधी ताईचा आवाज ऐकेल. परंतु मी जास्त वेळ घेणार नाही, वेळ झालेला आहे मान्य आहे, परंतु आता बोललंच पाहिजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये बाबा नाही बोलत तर परत म्हणतात आणि एवढं दिवसाला स्क्रिप्ट देऊन एवढंच बोलायचं म्हणून मन व्यक्त केलं पाहिजे. परंतु ही भूमिका जी आहे तुम्ही कुठल्याही संकोच न करता कुठली गोष्टीवरती तुम्ही हे न ठेवता एवढं लक्षात घेतलं पाहिजे. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला आपला झेंडा लावायचा आहे आणि या प्रस्ताविच्या मानगुटीत बसायचं आहे. लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये कुठलाही पक्ष मानला वाटत युती करून लढाल म्हणून, त्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाची ताकद दाखवणार आहे. आपली ताकद साबूत आहे, या ताकदीचा उपयोग करून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपली ताकद निर्माण करायची आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचंय, तुमच्यात काय हेवे काय असतील ते बाजूला ठेवा, तुम्हाला जर माझ्यावरती कार असेल तर पण बाजूला ठेवा, सर्वजित मावशी ते बाजूला ठेवा, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय अंजलीताई या ठिकाणी येतात. आज असं समजा की नारळ फोडतात, आज आज आले इथं आलं म्हणजे पिंपरी चिंचवड ऍक्टिव्ह झालं ताई आजपासून. तुम्ही आलात पिंपरी चिंचवड ऍक्टिव्ह, हे खरे का खोटे हात वर करून सांगा. पिंपरी चिंचवड ऍक्टिव्ह आहे का ना आजपासून? काम करणार का जोरात? ताईंना सांगायचंय की ताई आज इथून जाताना तुम्ही जे काम मंत्र देताल ते काम मंत्र घेऊन आम्ही जाणार, आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार. परंतु ताई आपल्याला पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये शंभर टक्के तुम्हाला स्वतः लक्ष घालावं लागणार, कारण की सगळी माझी कार्यकर्ते नसतात, सर्वजण तुमच्याकडे मानून नसतात, नंतर सगळं संपले की तुमच्याकडे येतात आणि तुम्ही आले की त्यांना आशीर्वाद देतात, कारण की त्यांची इच्छा असते आम्हाला ताईंनी किंवा साहेबांनी एक चांगलं काय पण बोलावं, तुम्ही त्यांना काय आवडलं तर त्यांना आवड, आम्ही त्यांना प्रेमाने घेतो तर ते आम्हाला लाभ करतात. त्यामुळे खूप वाईट परिस्थिती आहे. परंतु तुमच्या माध्यमातून या पिंपरी शहरामध्ये आजपासून मी म्हणतो नारळ फुटले गेलेला आहे आणि आजपासून कामाला लागलं पाहिजे. आपण दोन महिने निवडणुकीला राहिलेले आहेत, दोन ते अडीच महिने. आज या ठिकाणपासून आज आपण निघताना जय घोषाने बाहेर निघताना एवढ्या दोन गोष्टी बोलतो आणि माझ्या दोन गोष्टी संपवतो. जय हिंद, जय हिंद.